सागर गंभीरराव माझं नाव आहे हे फक्त माझं वाटतंय हे दोन दिवस झालं मी काय बघितलं नव्हतं मी त्यांच्याबद्दल स्वारी बघितलं लिंबू सोडा आता ज्याची रेट आहे आणि हे मँगो जे आतमधून काढले जेवढाही माल सर मी पण बघितलं नाही ऑर्डर तर मी स्वारी पण बोलतो त्याच्याबद्दल त्यांना आणि मी हे सगळं माल मालका जास्त गेलेलं नाही हे नाटक आहे जिग्नेशभाई जोरदार जैन सोशल ग्रुप तर्फे दाखवण्यात येतं आहे गुजराती नाटक आहे हे नाटक बघायला आज अठरा तारखेला रात्री साडेनऊ वाजता हा प्रयोग सुरू झालेला आहे आम्ही सगळे आलेलो आहोत त्यानंतर तुम्ही कोल्ड्रिंक घ्यायला तेव्हा काय नेमकं काय कोल्ड्रिंक घ्यायला आले तेव्हा काय नेमकं कोल्ड्रिंक घ्यायला आलं तेव्हा त्या माणसाने त्या कोल्ड्रिंकच्या बॉटलवरती डेट बघितली बघितलं तर ती एक्सपायरी आहे त्याला सांगितलं की एक्सपायरी डेट कोल्ड्रिंक आहे तर तो म्हणतो तुम्हाला घ्यायचे ते काय नाही तर हेच आहे जायचं निगा म्हणून आरोगंटली बोलतो कोल्ड्रिंकच्या एमआरपी व्यतिरिक्त जास्त शुल्क घेतो तो आणि त्यानंतर जेव्हा एकाला कळलं तेव्हा सगळ्यांनी हे बातमी बघितली तर त्याचा अख्खाचे अख्खं फ्रीज आहे ते एक्सपायरी कोल्ड कोल्ड्रिंकनी भरलेला आहे एक्सपायरी कधीच झालेली आहे खूप जुना माल आहे तो किती रुपयाचा कोल्ड्रिंक साधारण वीस रुपयाचा कोल्ड्रिंक आहे तो पंचवीस किंवा तीस रुपये चार्ज करतो त्याचा काय माल काय म्हणताय काय मागणी काय म्हणजे याचं सोल्युशन तुम्ही आणलं पाहिजे एक्सपायरीटेड माल तुम्ही जेव्हा विकता तेव्हा लोकांच्या आयुष्याशी जीवाशी हेल्थशी खेळत आहे तर याचं प्रकरण जे आहे ते गेलं पाहिजे आणि त्याचं व्यवस्थित सोल्युशन झालं पाहिजे त्याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे अशी आमची माग आहे